तारीख होती दहा ऑगस्ट दोन हजार बावीस. नितीश कुमार, ज्यांना त्यांचे राजकीय विरोधक पलटूराम सुद्धा म्हणतात, त्यांनी पलटी मारली होती. भाजप जेडीयूचं सुरळीत चालू असलेलं सरकार पाडून त्यांनी आयुष्यभर ज्यांचा राजकीय विरोध केला अशा लालू यादव यांच्या आर जे डी पक्षासोबत घरोबा केला. नितीश कुमार दहा ऑगस्ट दोन हजार बावीस याआधीही मुख्यमंत्री होते आणि पलटी मारून लालूसोबत घरोबा केल्यानंतर सुद्धा ते मुख्यमंत्री राहिलेच. मग सर्वांना प्रश्न पडला की नितीश कुमारांना मुख्यमंत्री पदाव्यतिरिक्त वेगळं काहीच मिळालं नाही तर त्यांनी पलटी का मारली? याचं उत्तर माध्यमांनी सूत्राच्या हवाल्याने दिलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नितीश कुमारांना पंतप्रधान पदाचे स्वप्न पडत होते. आता हे स्वप्न तर भाजपसोबत राहून पूर्ण होणार नव्हतं, म्हणूनच त्यांनी लालू यादव यांच्या पक्षासोबत युती करून देशभरात विरोधकांची आघाडी बनवण्याचा प्लॅन बनवला. याला सुरुवातीला यश देखील आले. पहिली बैठक पाटणा, दुसरी बैठक बंगलोर, तिसरी मुंबई आणि चौथी बैठक झाली दिल्ली. यातील मुंबईची बैठक सोडली तर इंडिया आघाडीच्या प्रत्येक बैठकीत विरोधकांच्या आघाडीसाठी सकारात्मक गोष्टी घडल्या. पण आजच बातमी आली की इंडिया आघाडीतून ममता बॅनर्जींची टी एम सी आणि केजरीवाल यांची aam aadmi party बाहेर पडली आहे. त्यामुळे आज दिनांक चोवीस जानेवारीपासून अधिकृतरित्या इंडिया आघाडी फुटली असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळेच आज आपण इंडिया आघाडीतून ममता आणि केजरीवाल का बाहेर पडले, या दोघांच्या बाहेर पडण्यामुळे इंडिया आघाडीचे भविष्य काय असेल, याच प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरा आहेत आलेख चाळके. डावे, उजवे, समाजवादी या राजकीय विचारधारा असतात. याच विचारधारेच्या आधारे जगभरात राजकीय पक्षांची विभागणी केली जाते. पण भारतात सध्या या राजकीय विचारांना महत्त्व राहिलेलं नाही. खास करून भारतातील विरोधी पक्षांसाठी तर नाहीच नाही. मोदी विरोध हीच त्यांची राजकीय विचारधारा बनली आहे. यामुळेच तर उद्धव ठाकरेंसारखे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे नेते स्टॅलिनसारख्या सनातन विरोधी विचारधारा असलेल्या नेत्याच्या मांडीला मांडी लावून बसतात. दुसरीकडे ममता बॅनर्जींनी डाव्यासोबत जोडून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते करता आलं नाही, हे आता स्पष्ट झाले. आजच ममतांनी आणि केजरीवाल यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. जागा वाटप हे त्यामागचं मुख्य कारण. ममतांनी पश्चिम बंगालमध्ये बेचाळीसपैकी फक्त दोन जागा काँग्रेसला देण्याची तयारी दाखवली होती, पण काँग्रेसला स्वतःसाठी कमीत कमी दोन आकडी जागा हव्या होत्या. त्यासोबतच डाव्या पक्षांना सुद्धा जागा देण्याचा आग्रह त्यांनी ममतांकडे केला होता. हे काही ममतांनी मान्य केलं नाही आणि त्या पडल्या इंडिया आघाडीतून बाहेर. दुसरीकडे केजरीवाल आहेत. काँग्रेसच्या भ्रष्टाचारावर टीका करून दिल्ली आणि पंजाबमध्ये सत्ता मिळवणाऱ्या केजरीवाल यांना आता गुजरात, हरियाणा, गोवा या राज्यांमध्ये सुद्धा आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करायचे आहे. त्यामुळेच केजरीवाल दिल्ली, पंजाबमध्ये जास्त जागा न सोडता गुजरात, हरियाणा आणि गोवा या राज्यात काँग्रेसकडे जागा मागत होते. काँग्रेससाठी इंडिया आघाडी म्हणजे आधीच दुष्काळात तेरावा महिना आहे. काँग्रेसला बंगाल, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार यासारख्या राज्यांमध्ये इंडिया आघाडीमुळे कमी जागेवर लढावं लागणार आहे. त्यातच हरियाणा, गुजरातसारख्या राज्यांमध्ये काँग्रेसला आपसाठी जागा सोडणं कठीण जाणार होतं, कारण या राज्यांमध्ये त्यांची भाजपसोबत थेट टक्कर आहे. तरीही केजरीवाल या राज्यांमध्ये काँग्रेसकडे जागांची मागणी करत होते. त्यामुळे या दोघांमधील जागा वाटपाची बोलणी देखील फिसकटली.
पण ममता आणि केजरीवाल यांनी ज्या प्रकारे एकाच दिवशी इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला त्यामुळे सुद्धा अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. याच दोघांनी मिळून मल्लिकार्जुन खरगे यांना इंडिया आघाडीचा समन्वयक बनवले होते. यामागे गांधी परिवाराला शह देण्याचे राजकारण ममता आणि केजरीवाल करत आहेत असं मत राजकीय जाणकार व्यक्त करत होते. यातून त्यांनी नितीश कुमारांचा सुद्धा स्वप्नभंग केला. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो की इंडिया आघाडीतून बाहेरच पडायचं होतं, जागा वाटपावरून वाद होणारच होता, तर ममतांनी आणि केजरीवाल यांनी इंडिया आघाडीच्या समन्वयपदी खरगेंना बसवण्यासाठी पुढाकार का घेतला? आपल्या या खेळीतून त्यांनी खरंच गांधी कुटुंबाचा आणि नितीश कुमारांचा गेम केलाय का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.